Hello friends, Rani किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण खास अशी रेसिपी बनवलेली आहे. तर आज बनवलेली आहे मस्त अशी इडली सांबर. तर हे इडली सांबर आजींच्या हातचं बनवलेलं आहे. आजी, काय सांगाल यूट्यूबला की माझ्या रेसिपी अशाच पाहत राहा आणि लाईक करत राहा, है ना?
हम्म. हा. लाईक करत राहा.
तर मित्रांनो, पूर्ण हा व्हिडिओ इडली सांबरचा बघा आणि नक्कीच आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you so much.